धुळ्यात आता मोफत अँजिओप्लास्टी, उत्पन्नाची अट नाही, मोफत हृ- हृदयरोगाशी संबंधित सर्व उपचार, हवे फक्त आधार कार्ड. खानदेशातील आणि महाराष्ट्रातील पहिली कार्डियाक कॅथलॅब, अठरा कोटींचा निधी खर्चून जिल्हा रुग्णालयात कार्डियाक कॅथलॅब युनिट तयार. हृदयरोग तज्ज्ञासाठी आता ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्हाला हृदयरोगाशी संबंधित कुठल्याही महत्त्वाच्या तपासण्या आणि उपचार करायचे असतील तर आता महाराष्ट्रातील कुठल्याही महागड्या हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नाही. महाराष्ट्रातील पहिलीच कार्डियाक लॅब धुळे शहरात उभारण्यात आली आहे. तब्बल अठरा कोटी रुपये अत्याधुनिक अशा पद्धतीनं तयार करण्यात आली आहे. या ठिकाणी दहा बेड असून उच्च तंत्रज्ञानानं विकसित असलेली मशिनरी या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी उपचार घेण्यासाठी तसेच अत्यंत महत्त्वाच्या तपासण्या करण्यासाठी कुठल्याही प्रकारची फी आकारणी जाणार नसून फक्त आधार कार्ड आणि रेशन कार्ड याच्या आधारे तपासणी केली जाणार आहे. तसेच गरज वाटल्यास अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी देखील मोफत केली जाणार असल्याची माहिती धुळे जिल्हा शल्यचिकित्सक दत्तात्रय देवगावकर यांनी दिली आहे.
तर्फे राज्यामध्ये एकूण चौदा ठिकाणी कार्डियाक कॅथलॅबचे काम सुरू झाले. धुळे सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात गेल्या वर्षी सात जानेवारी रोजी कार्डियाक कॅथलॅबचे काम सुरू झाले आणि एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्डियाक कॅथलॅबचे पूर्ण होऊन त्याचे हस्तांतरण देखील शासनाकडे झालेले आहे. या कॅथलॅबमध्ये हृदयविकाराशी संबंधित सर्व आजारांचे तपासण्या, रोगनिदान आणि उपचार पूर्ण केले जातील. उदाहरणार्थ हृदयविकाराशी संबंधित असलेल्या E C G, two D echo, colour Doppler, stress test, angiography किंवा अँजिओप्लास्टी अशा प्रकारचे सर्व इलाज येथे मोफत केले जातील. यासाठी शासनाने सर्व प्रकारच्या सोयीसुविधा मोफत उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यासाठी नागरिकांकडे केवळ आधार कार्ड आणि रेशन कार्ड, आधार कार्ड असलं तरी चालेल. रेशन कार्डची उत्पन्नाची कुठलीही अट नाही. सर्व नागरिकांना आरोग्य विभागातर्फे सर्व प्रकारच्या सेवा ह्या मोफत उपलब्ध करून दिल्या जातात.
लोकनायक न्यूज.